आपण पाहत आहात ठळक घडामोड पत्रकारिता कोथरुड मधील कॉलनीतील फ्लॅट मध्ये चोरी करणारे अल्पवयीन ताब्यात साडेपाच लाखांचे दागिने जप्त कोथरूड परिसरातील हॅपी कॉलनी मधील ज्येष्ठ नागरिकांच्या फ्लॅट मधून साडेपाच लाखांचे दागिने चोरून पसार झालेल्या अल्पवयीन्यांना अलंकार पोलिसांनी ताब्यात घेतलाय त्यांच्याकडून साडेपाच लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहेत हे दोघे अल्पवयीन सराईत गुन्हेगार आहेत कोथरुडमधील हॅपी कॉलनीत राहणारे हे ज्येष्ठ नागरिक सात मार्च रोजी घराला कुलूप लावून बाहेर गेले होते त्यावेळी चोरट्यानं कुलूप तोडून घरातील एकशे चव्वेचाळीस ग्रॅमचे सोन्याचे दागिने व रोकड चोरून नेली होती तपास पथकानं या घरफोडीचा तपास सुरू केला त्यात परिसरातील दोनशे ते अडीचशे सी सी टी व्हीचे फुटेज तपासण्यात आले आहेत त्यावरून पोलिसांनी या अल्पवयीन चोरट्यांचा माग करून त्यांना ताब्यात घेण्यात आलाय चौकशीत त्यांच्याकडून चार लाख चाळीस हजार रुपयांचे एकोणपन्नास ग्रॅम वजनाचे दागिने हस्तागत करण्यात आले आहेत चौकशीत एका अल्पवयीन यांच्या भावाकडे उर्वरित दागिने असल्याची माहिती मिळाली आहे युनिट हडपसर भागातून पृथ्वीराज उर्फ साहिल संतोष आबाड याला ताब्यात त्याच्याकडून साडेपाच लाख रुपयांचे एकोणसत्तर ग्रॅम दागिने जप्त करण्यात आले आहेत चोरीला गेलेल्या एकशे चौवेचाळीस ग्रॅम दागिन्यांपैकी एकशे अठरा ग्रॅम सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले ही कामगिरी पोलीस उपायुक्त संभाजी पाटील सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली अलंकार पोलीस ठाण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीता रोकडे पोलीस निरीक्षक गुणे अनिल माने पोलीस उपनिरीक्षक गणेश दीक्षित महेश निंबाळकर पोलीस अंमलदार धीरज पवार सोमेश्वर यादव शशिकांत सपकाळ अतुल क्षीरसागर शिवाजी शिंदे अंकुश लोंढे साईनाथ पाटील नवनाथ आटोळे माधुरी कुंभार सोनल मस्कुले यांनी केली आहे